आरती करण्यासाठी आपण सगळे लाईव्ह आलेलो आहोत. ऐका सगळ्यांना,
तो वाजत नाही, डमडम करता तुम्ही.
आता येईल कुठे बसत तुला इकडे?
आरतीत नाही चालू झाली अजून.
आता येईल कुठे बसत तुला इकडे?
आरतीत नाही चालू झाली अजून.
चालू केलाय लाईव्ह आम्ही आता, आधीच चालू.
आणि ह्याच्या आधी
मायरा नाही, नाही म्हणजे नाही. मायरा तू अशी तोंड पण टाकू सगळं तुझी.
तू माझं घड्याळ काय घेऊन आलास तिकडून मुरुडवरून? पण तुला काय थोडा काय नाही म्हणजे मी बिंदास आपला घड्याळ ठेवला, तुम्ही घेऊन आलात.
हे माझा घड्याळ आहे, हा माझा घड्याळ आहे,
वॉच फास्टॅग तर मी घेतला आहे 2500चा.
वाचलेला एवढा खराब जुना, हा जुना तुला
कधी घेतलेला? कधी घेतलेला? तिथं ठेवलेला देवाच्यावरती घेऊन लगेच आलात.
देवाजवळ ठेवला ना, माझा राहिला होता चुकून, तो मी घेऊन आला माझा घड्याळ.
काय नाही राहिलेलं. हो काय सर, कुठली गोष्ट ठेवायला नको तिथं समोर लपून ठेवायला पाहिजे.
लपून म्हणजे माझाच आहे तो.
हो.
आपला नैवेद्य झालेला आहे आणि हे तर नैवेद्य आपण आता तिकडे ठेवणार आहोत.
घे. दही कुठे? दही बघ.
अभि ते डबा कोपऱ्यात.
अरे काय असं थोडी राहील. काय
आणि
एक ठेवायला.
एक नंबरचा पत्तेबाज माणूस या ठिकाणी पत्ते खेळतोय.
आता
एकटाच
महिलांसोबत खेळतात.
आणि जा अंदाज तो चल नैवेद्य मायरा,
एक तो देवाला.
जा नैवेद्य घेऊन येत चल जा.
काल आम्ही पट्ट्यामध्ये नाही जिंकलो पण हौशीमध्ये.
तिथं ठेव, तिथं ठेव, वरती ठेव.
तिथं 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 तिथं.
इथे श्रद्धा पण.
आगे. बाप्पा तुला गोड गोड मोदक रे, बाप्पा मोदक रे, तुझीचा लाडू खावा रे.
त्याच्यात काय आहे काय
नाही हो.
बीच मध्ये
दादाकडे
बीच मध्ये
छोटी पाहिजे अरे, छोटी वाली.
अरे ह्याच्यातून घे, कंटीतून घे,
अरे तिथं का करता बा? कंडीत लागेल
कंटीतला घे बघ चांगला.
याच्यात
दुर्वा नाही भेटला म्हणून इथे आम्ही लावलेला दुर्वा आहे, त्याचा दुर्वा आमच्या आत्याने काढून दिला. त्यातली 3 फुलं फक्त ती आणि तो आता ठेवलेला आहे.
पाण्यातनं धुवून घे, पाण्यातनं धुव त्यातलं. अरे कंटीतून घे, कंटीत ना घे आता.
किती तो विचार एका दुर्व्याच्या काडीसाठी.
चला.
नवीन स्थान दिन चरण गगन पाहिन रूप तुझे.
मोरया रे बाप्पा, मोरया रे बाप्पा, मोरया रे बाप्पा, मोरया रे.
बाबा आरती सोडून द्या आधी संपवली.
घे तू सोबत माझ्या तिथं उभा राहा साईडला, मी घेतो ती.
त्वमेव बंधू
तीच आरती घेऊया आज आपण, तीच घेऊया, बाकीचे बोलतील.
मोरया रे बाप्पा, मोरया रे बाप्पा, मोरया रे बाप्पा,
मोरया रे बाप्पा, मोरया रे बाप्पा, मोरया रे.
मला पुढे.
त्वमेव विद्या द्रविणं तमेव तमेव सर्वं मम देव देवम्.
तमेव सर्वं देव देव
मोरया रे बाप्पा, मोरया रे बाप्पा, मोरया रे बाप्पा, मोरया रे.
कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा पूजा करोमि प्रवीत्वभावा.
रामा.
मोरया रे बाप्पा, मोरया रे बाप्पा, मोरया रे बाप्पा, मोरया रे.
बाप्पा रे बाप्पा
करणीयं सकलपरस्मै नारायणाय समर्पयामि.
मोरया रे बाप्पा, मोरया रे बाप्पा, मोरया रे बाप्पा, मोरया रे.
रे बाप्पा काहीतरी आहे पुढं दुसरं.
मस्त ना?
अच्युतम अच्युतं केशवं
बस रे मांडीवर.
राम नारायण
दामोदरं वासुदेवं हरे.
मोरया रे बाप्पा, मोरया रे बाप्पा,
आरतीचं पुस्तक घेऊन ठेवावं लागेल.
आगे आगे पुस्तक,
मोरया रे बाप्पा,
अरे बाप्पा
आगे पुस्तक.
मोरया रे.
अरे माझं पुस्तक घेऊन कावल्लभम जानकी नायकम रामचंद्र
श्रीधर माधवं गोपिकावल्लभं जानकी रामचंद्रं भजे.
मोरया रे बाप्पा,
बाप्पा
पूजा करून घे, नंतर नको येऊ मध्ये.
मोरया रे बाप्पा, मोरया रे बाप्पा, मोरया रे.
मग नाही नाही नाही, नंतर, आता नाही, आता करून घे पूजा.
हरे राम हरे राम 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 हरे हरे हरे.
मध्ये देवाने अशी मोठी ताटात येतं
अरे राय बाप्पा,
मोरया रे बाप्पा, मोरया रे बाप्पा, मोरया रे
हरे बाप्पा सगळ्या घ्यायच्या तसंच
हो सगळ्या नाही, तशा नाही, सगळ्या घ्या.
बाप्पा, मोरया रे.
सगळ्यात तसंच घेऊया.
अशी घ्या.
आणि फक्त जय देव जय देव असं बोलायचं पण.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची ओ वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम दयाची,
एक लाईव्ह आहे, कोण लाईव्ह आहे काय समजत नाही. नाव तरी टाका, कमेंट करा रे कोण लाईव्ह आहे त्याने.
सर्वांगी सुंदर उभी हो
दर सेंदुराची हो सेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची.
जय
देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना मूर्ती जय
अशी घ्या,
तिची लावली लाईव्ह.
देव जय देव.
अशी सुरुवात करायचा, कळलं?
केसा माझी उचलली.
मग
ये बाय आरतीला ये तू पण.
ये यो विठ्ठले घ्या
कोण आहे?
सले
ह्याच्यामध्ये
जागृतीच लाईव्ह आहे.
आणि नंतर मग हा पण घे.
तुझी बायको
तिला काम नाही ना म्हणून ती लाईव्ह आहे.
जागृती खासा.
तिला काम नाही ना आज
का असं? तिला सध्या काम नाही.
तुला नसेल येत माझ्यासमोर
म्हणून ती लाईव्ह. हे घे पेटवा.
जागू.
जागृती येतं लाईव्ह आरती बघ आमच्याकडे. जरा शेअर कर, सबस्क्राईब कर, तुझ्याकडून टाकून दे, कमेंट कर जराशी.
हे बघ. नाही नाही, नॉर्मल काय ठेव, नॉर्मल. हे झालं ना, हे झालं, नंतर मग हे पण घे.
आपल्याला नाही वाटायचं बोलणं.
हे दान दे ग देवा तुझा विसर व्हावा, विसर विसर.
हे ते घे तुमचं रे शुभम, ती आरती घे, ती त्याची घेतली ती आपण.
आणि त्याच्यानंतर मग घालेल
झाले भजन. हा तुला येतं ना, ह्याच्याकडे पुस्तक जाते.
नाही येत.
हे तुला येतं, तू एवढं बोलत त्याशी.
तो येतोय भजन आम्ही नमितो तव चरण, तो पण घे.
झाले भजन आम्ही नमतो तव चरणा, आम्ही नमतो तव चरणा.
आपण निरोप नाही होतो माझ. येयो विठ्ठले झाली ना,
शेवटला शेवट.
हा नंतर शेवटच्या बघूया, नंतर
येयो
नाही बोलत हो.
मी आरती घेईन तेव्हा घ्या.
येयो विठ्ठले झाली ना की झालंय भजन आम्ही नमितो तव चरणा घेऊन टाका.
मग तूच बोल.
मला दाखवा, मग हे मला पाठ नाही. आम्ही नमितो तव चरणा, वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने, आम्हा रक्षा देवीना.
चला
चरण
गळ्याला
आणि मग घरी
युगे 28 उदरके झाली.
तिकडे भाचाच आहे, तिकडे दोन भाचे आहेत, त्यांचे पाय धरावे.
आरती ज्ञानराजा आरती
आता चला आरतीला सुरुवात होत आहे.
तिकडे दोन भाच्या आहेत.
नंतर नंतर
<laughs>
इकडे सुरुवात केली म्हणून दोन भाच्या आहेत तिकडं.
आपण जय देव जय देव.
बाय गरम होते जाम, काय करू? तिथं उभी राहू.
इथं पंखा आहे, तिथं जाऊन बसायचं पंख्याच्या बाजूला आहे.
हे बघ इकडे पंखा आहे, इथं बसली तर हवा लागते.
हे बाबू मशीन लावले.
हे टाकी बंद करू शकतो.
उभी राहते इथं, नंतर बस उभी राहते मग बस.
नको देत मला जेवायला. बनवता का पोट भरणार माझं? ऐकलं बस.
नारायण जय गोपाळा रे, सुख करता दुःख करता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपालयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. गौरा गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋणझंटी नुपुरे चरणी गागर्या. जय देव जय देव जय मूर्ती, ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
सर्वर वंदना, सरळ तोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाये सदना, संकष्टी पावावे नरडावी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव. श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे वर कामना पूर्ती. जय देव जय देव. सोनी धुडधुडायसी हाती मोदक लाडू घेऊन या खासी, भक्तांच्या संकटी दाऊर पावसी, दास विनवितो तुझ्या चरणासी. जय देव जय देव. राया सकळ देव आदी तू देव माझा. जय देव जय देव. होशी तू भोळा, रक्त पुष्पांच्या घालून या माळा, कपाळी लावूनी कस्तुरी टिळा, तेणे तो दिससी सुंदर सावळा. जय देव जय देव. राया सकळ देव आदी तू देव माझा. जय देव जय देव. दिवशी चंद्र शापिला, समयी देव मोठा आकांत केला, इंद्र येऊन या चरणी लागला, श्रीरामे बहुत शाप दिदला. जय देव जय देव. राया सकळ देव आदी तू देव माझा. जय देव जय देवी. सुता तू ए गणनाथा, नेत्र शिणली तुझी वाट पाहता, किती अंत पासी भाविघ्न हरता, मजला बुद्धी देई तू गणनाथा. जय देव जय देव. राया सकळ देव आदी तू देव माझा. जय देव जय देव. विषय कंठी काळ त्रिनेत्री ज्वाला, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या जल निर्मळ वाही जुळजुळा. जय देव जय देव जय शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझा पुरगौरा. जय देव जय देव. भोळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण ज्योतिकंठ निळा, ऐसा शंकर शोभे आम्हा वेगळा. जय देव जय देव. शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. सागर मंदड भडकेले, कामाची अवचित हलल सापडले, ते ते अशुभ्रण प्राशन्न केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव. शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव.
सुंदर मदनारी पंचानन मनमोहन दासे उचारी शतकोटीचे बीज वाचे उचारी रघु टिळक रामदासा अंतरी. जय देव जय देव जय शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देवी जय देवी. संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी वारी वारी जन्म मरणाचे वारी हारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव. सुरमदनी ओ दुर्गा सुरमदनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देवी. तुझ ऐसे नाही चारी संपले परंतु न बोलवे काही साई विवाद करता पडलो प्रवाही ते तू भक्ता लागे पावसी लवलाई. जय देव जय देव. सुरमदनी ओ दुर्गा सुरमदनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. होसी निदाशा क्लेशापासून थोडी थोडी भपाशा अंबे तुझ वाचूनी कोण पुरविल आशा नरहरी तल्लीन झाला पद पंकजलेशा. जय देवी जय देवी. सुरमदनी ओ दुर्गा सुरमदनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देव. युगे 28 पिठवरी उभा वामांग्या रखमाई दिव्य शोभा कुंडळीच्या भेटी ब्रह्म आले गा चरणी वाहे भीमा उद्धारी जगा. जय देव जय देव. पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा रखमाई वल्लभा राईशा वल्लभा पावे जुलगा. जय देव जय देवी. गळा गला करते हुनगंठी कासे पीतांबर कौस्तुभ ललाटी देवा सुरवर येली भेटी गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव. पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा रखमाई वल्लभा राईशा वल्लभा पावे जुलगा. जय देव जय देवी. क्षेत्र पाळा सुवर्णाची कमळे वनमाळा गळा रत्नाबाई राणी या सकळा ओवाळी तो राजा विठोबा सावळा. जय देव जय देव. गाओ हरी पांडुरंगा रखमाई वल्लभा राईचा वल्लभा पावे जुलगा. जय देव जय देवी. रत्या कुरवंडा येती चंद्रभागे माझे सोडून या देती, पिंड्या पातका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा, ओ हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देवी जय देवी. अडी कार्तिकी भक्त जन येती, ओ साधू जन येती, चंद्रभागे माझे स्नान ये करती, दर्शन हे रामाचे तया हो या मुक्ती. केशवाची नामदेव महादेवाची नामदेव भावे वाळती. जय देव जय देव पांडुरंगा, ओ हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे. जय देवी जय देवी. त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त हादाडा, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राडा, नेती नेती शब्द नयाणुमाना, सुरवर मुनी जन योगी समाधाना. जय देव जय देव जय श्री गुरुदत्त, आरती ओवाळी तारली भवचिंता. जय देव जय देव सब अभंकरी तू एक दत्त, अभाग्याची कैसी कळे ही मात, पराई परतली त्यात कैसा येत, जन्म मरणाचा पुसला ते अंत. जय देव जय देव जय श्री सद्गुरु दत्त, आरती ओवाळी तारली भवचिंता. जय देव जय देव दत्त येऊनी उभा टाकला, सद्भावे साष्टांगे प्रणिपात केला, प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्त, आरती ओवाळी तारली भवचिंता. जय देव जय देव दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले बन झाले उद्मन, पडाची झाली बोलवड, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री सद्गुरुदत्त, आरती ओवाळी तारली भवचिंता. जय देव जय देव. आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा, कैवल्य तेजा, सेवाती साधू संत, मनुवेदला माझा.
आरती ज्ञान राजा भले ज्ञान जगी, हित नेडती कोणी नेडती कोणी, अवतार पांडुरंग नाम ठेविले ज्ञानी ठेविले ज्ञानी, आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा कैवल्य तेजा, सेवती साधू संत मन वेदला माझा वेदला माझा, आरती ज्ञान राजा. ताटकरी उभ्या गोपी कनारी गोपी कनारी, नारद तुंबर हो साम गायन करी गायन करी, आरती ज्ञान राजा महाकैवल्य कैवल्य तेजा, सेवती साधू संत मनुवेदला माझा वेदला माझा, आरती ज्ञान राजा. कटगृह बोले विश्व ब्रह्माची केले ब्रह्माची केले, राम जनार्दनी पायी मस्तक ठेविले ठेविले, आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा कैवल्य तेजा, सेवती साधू संत मनु. आरती ज्ञान राजा आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखविया मा दाखविया मा आरती तुकारामा. राघवे सागरात तैसे तारीले तैसे तैसे तुकोबाचे अभंग उदकी रक्षिले उदकी रक्षिले आरती तुकारामा.
स्वामी सद्गुरु रामा, सद्गुरु रामा, सच्चिदानंद मूर्ती, पाय दाखवी आमा, दाखवी आमा, आरती तुकारामा. तुकी गणेशी ब्रह्म तुकासी आले, तुकासी आले, म्हणून रामेश्वर. मस्तक ठेविले, मस्तक ठेविले, आरती तुकारामा. स्वामी सद्गुरु रामा, सद्गुरु रामा, सच्चिदानंद मूर्ती, पाय दाखवी आमा, दाखवी आमा, आरती तुकारामा. येयो विठ्ठले माझे माऊली ये. निडलावरी कर, निडलावरी कर ठेवणी वाट मी पाहे. आलिया गेली आती धाडी निरोप, आती धाडी निरोप. पंढरपुरी आहे महाद्वारी आहे माझा माय बाप. पिवळा पीतांबर कैसा गगनी झळकला, कैसा गगनी झळकला. गरुडावर बैसोनी, हंसावर बैसोनी माझा कैवारी आला. विठोबाचे राजा नित्य दीपवाळी, देवा दसरा दीपवाळी. विष्णुदास नामा भानुदास नामा, जीवे भावे ओवाळी. स्वभाव अम्मा तुझी आटाया, अम्मा तुझी आटाया. कृपा दृष्टी पाये, ज्ञान दृष्टी पाये, माझ्या पंढरी राया. यो विठ्ठले माझे माऊली ये, माझे माऊली ये. विठ्ठलावरी कर, विठ्ठलावरी कर ठेवणी वाट मी पाहे. बोल. पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वाळीन म्हणे नमा. तमेव माता च पिता तमेव, तमेव बंधु च सखा तमेव, तमेव विद्या तृणं तमेव, तमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मचिन्दयेर्वा पूजा करावा परमेश्वरावा. करोमि अष्टं सकल परस्मै नारायणारी समर्पया.
राम केशवम राम नारायणम कृष्ण दामोदर वासुदेव हरी श्रीधर माधव गोपिका वल्लभम जानकी नायपड रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. उपासनेला दृढ चालवावे, भूदेव संतासी सदा नमावे. सत्कर्म योगे वैघालवावे, सर्वांमुखी मंगल बोलवावे. ज्या ज्या स्थळी ये निजराय माझे, त्या त्या स्थळी ये निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, ते ते तुझे सद्गुरु पाय दोन्ही. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, जिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया ठविता महापुण्य राशी, हर माझा तया मारुतीसी. मोरया मोरया मी बाळताने, तुझीच सेवा करू काय दाने. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बा तू गाल पोटी. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, जिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया ठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा तया मारुतीसी. उडाला उडाला कपितो उडाला, समुद्र ओलांडून लंकेसी गेला. लंकेसी जाऊनी नमस्कार केला, नमस्कार माझा तया रामदासा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की.
एक लाईव्ह आला, एक लाईव्ह आला.
काय?
एकच लाईव्ह आहे ना?
एकच लाईव्ह आहे. असू दे.
तो जाते येतोय.
हो गेला तो पण, कोण होता काय माहिती.
कमेंट करा.
आपण त्याला बाहेर हे कोणाच्या
अरे.